maratha आंदोलक मनोज जरांगे पाटील हे 27 ऑगस्ट पासून आपल्या आंदोलनाला सुरुवात करणार आहेत. यावेळी त्यांनी अंतरवाली सराटी पासून मुंबईपर्यंत पायी यात्रा काढण्याचा निर्णय घेतला आणि मुंबईत गेल्यानंतर ते आझाद मैदानावर आपल्या उपोषणाची सुरुवात करणार आहेत. याच परिस्थितीमध्ये महायुती सरकारसमोर मनोज जरांगे पाटलांना मुंबईत न येऊ देण्याचं सर्वात मोठं आव्हान उभं राहिलं होतं. मुंबईची गर्दी, गणेश उत्सव आणि त्यात भर म्हणजे जरांगे पाटलांची रॅली, यामुळे सरकारच्या नाकी नऊ आले असते. पण आता जरांगे पाटलांना मुंबईत जाता येणार नाहीये आणि त्याला कारण ठरलंय ते म्हणजे मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय. पण त्या निर्णयात असं काय आहे? न्यायालयाने जरांगे पाटलांवर काय भाष्य केलंय आणि आता जरांगे पाटलांना कुठे आमरण उपोषण करावं लागणार, पाहुयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात अगोदर तर या आंदोलनाची एकंदरीत पार्श्वभूमी पाहूयात. आपल्या सर्वांना माहीत आहे की गेल्या काही वर्षांपासून आंदोलक मनोज जरांगे पाटील हे maratha समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी प्रयत्न करतायत. गेल्या 2 वर्षांपासून त्यांचं आंदोलन मोठ्या तीव्रतेने सुरू आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी maratha समाजाच्या आरक्षणासाठी अंतरवाली सराटी ते मुंबई पायी यात्रा काढली होती. तेव्हा तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना त्यांची यात्रा वाशीत थांबवण्यात यश आलं होतं. दरम्यान 27 ऑगस्ट पासून पुन्हा एकदा मुंबईत जाऊन आमरण उपोषण करायचा असा निर्धार घेऊन मनोज जरांगे पाटील मैदानात उतरले होते. त्यासाठी त्यांनी पूर्ण नियोजन सुद्धा केलं होतं. 27 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता जरांगे पाटील हे आपल्या समर्थकांसह जालना जिल्ह्यातल्या अंतरवाली सराटी गावातून निघणार होते. त्यानंतर पैठण, अहिल्यानगरचं शेवगाव, कल्याण फाटा, आळे फाटा या मार्गाने ते 27 तारखेला संध्याकाळी जुन्नरच्या शिवनेरीमध्ये मुक्काम करणार होते. दुसऱ्या दिवशी म्हणजे 28 ऑगस्टच्या सकाळी पुन्हा त्यांच्या पायी यात्रेला सुरुवात होणार होती. मग खेड, चाकण, लोणावळा, वाशी, चेंबूर या मार्गाने 28 ऑगस्टच्या संध्याकाळी ते मुंबईच्या आझाद मैदानावर पोहोचून 29 ऑगस्टच्या सकाळी 10 वाजेपासून ते आपल्या आमरण उपोषणाची सुरुवात करणार होते. पण मनोज जरांगे पाटील यांना मुंबईत न येऊ देता मुंबईच्या बाहेर थांबवण्याचं आव्हान महायुती सरकारसमोर उभं होतं. त्यातही वर्तमानात मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांच्याशी जरांगे पाटील यांचा 36 आकडा आहे. जरांगे पाटलांनी यापूर्वी अनेकदा फडणवीसांवर खालच्या पातळीवर जाऊन टीका केली आहे. त्यातही काल बीडच्या सभेत त्यांच्याकडून फडणवीसांबद्दल चुकीचा शब्द निघाला. अर्थात देवेंद्र फडणवीस यांनी त्यावर बोलताना संयमाने प्रतिक्रिया दिली. तसेच आंदोलनावर बोलताना प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे अशी प्रतिक्रिया फडणवीसांनी दिली. आता हे सगळं जर बाजूला ठेवलं तर फडणवीसांसमोर फक्त जरांगे पाटलांना थांबवायचं आव्हान होतं. त्याच पार्श्वभूमीवर फडणवीसांनी सकाळीच त्यांचे स्वीय सहाय्यक रवींद्र साबळे यांना अंतरवाली सराटीत पाठवलं आणि जरांगे पाटलांची मनधरणी करायला सांगितलं. पण ते आपल्या निर्णयावर ठाम राहिले. पण त्याच्या अवघ्या अर्ध्या तासातच मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय आला आणि जरांगे पाटलांना परवानगी नाकारण्यात आली. खरं तर AMY foundation नावाच्या संस्थेकडून जरांगे पाटलांच्या आंदोलनाला मुंबईत येण्यापासून थांबवण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठात याचिका दाखल करण्यात आली होती. मनोज जरांगे पाटील जर मुंबईत आले तर त्यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मुंबईत गर्दी होईल. त्यातच मुंबईमध्ये सध्या गणेश उत्सवाचं वातावरण आहे. त्यामुळे विविध गणेश मंडळाला भेटी देण्यासाठी आलेल्या भक्तांची गर्दी असते.
मग त्यात मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाची भर पडली तर मुंबईसारख्या चिवळ ठिकाणी गर्दीच गर्दी दिसेल, असं मुंबई उच्च न्यायालयात दाखल करण्यात आलेल्या याचिकेत सांगण्यात आलं होतं. मुंबई उच्च न्यायालयात त्यावर आज सुनावणी पार पडली, ज्यात न्यायाधीशांनी सांगितलं की प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण जरांगे पाटलांचं आंदोलन जर मुंबईत झालं तर गर्दी होईल. शिवाय त्यांनी आझाद मैदानावर उपोषणासाठी परवानगी घेतलेली नसल्याचं सुद्धा सांगितलंय. त्यामुळे या सगळ्या बाबी लक्षात घेऊन मनोज जरांगे पाटील यांना आझाद मैदानावर उपोषण करण्याची परवानगी मिळाली नाहीये. न्यायालयाने सांगितलंय की सरकारने त्यांना उपोषणासाठी पर्यायी जागा द्यावी. आता जरांगे पाटलांच्या आमरण उपोषणासाठी नवी मुंबईचा भाग असलेल्या रायगड जिल्ह्यातल्या खारघरमध्ये जागा देण्यात येणार असल्याची माहिती समोर येते. पण मनोज जरांगे पाटलांनी या गोष्टीचा पूर्णपणे निषेध केला असून आपण मुंबईला जाणारच अशी घोषणा केली आहे. त्यांनी सांगितलंय की 27 तारखेच्या सकाळी 10 वाजता मोर्चा ठरल्याप्रमाणे निघणार असून 28 तारखेच्या रात्री मुंबईच्या आझाद मैदानावर धडकणार आहे. आता न्यायालयाने दिलेला आदेश आणि त्यात जरांगे पाटलांनी मुंबईत जाण्याचा घेतलेला निर्णय, यात कोण बाजी मारणार याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. धन्यवाद.